नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहतात सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राची सुरुवात करूया हेडलाईन्सनी. छाननीमध्ये चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज वैध. चंद्रहार पाटील आता महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार. पंतप्रधान पदाची संधी उद्धव ठाकरेंना मिळाली तर शरद पवार पाठिंबा देतील, संजय राऊत यांना विश्वास. आणि सांगली लोकसभेसाठी विशाल पाटील अपक्षच, काँग्रेसनं AB form दिलाच नाही, काँग्रेस नेत्यांची नाराजी कायम.